समाजात आपल्या आजूबाजूला सर्व प्रकारचे लोक असतात. काही लोक आपल्यावर प्रेम करतात आणि आपल्याला योग्य सल्ला देतात, तर काही लोक असे असतात ज्यांचे काम प्रत्येक गोष्टीत वाईट शोधणे आणि आपल्याला कमी लेखणे असते. कधीकधी नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या अशा लोकांचा सामना करणे कठीण होते, कारण आपल्याला अशा लोकांशी कसे वागायचे हे माहीत नसते, जेणेकरून त्यांच्याशी असलेले आपले नाते बिघडू नये आणि त्यांना त्यांच्या वाईट सवयीसाठी योग्य उपचार मिळावेत. ज्यांची मानसिकता कमी असते ते उणीवा पाहण्याऐवजी आणि त्या सुधारण्याऐवजी इतरांच्या आत्मविश्वासावरच हल्ला करतात, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीचे मनोबल खचते आणि ते आयुष्यात कधीही यश मिळवू शकत नाही. अशा लोकांपासून नेहमीच सावध राहण्याची गरज आहे, कारण ते मत्सर आणि द्वेषाच्या भावनांमुळे असे वागतात. गौतम बुद्धांच्या शिकवणी प्रत्येकाच्या जीवनाला नवीन दिशा देतात. गौतम बुद्धांच्या एका कथेतून आपण शिकूया की जेव्हा कोणी आपला अपमान करत असेल तेव्हा आपण शांतपणे आणि शहाणपणाने त्याचा सामना केला पाहिजे. एकेकाळी गौतम बुद्धांच्या आश्रमात अतिशय विचित्र स्वभावाचे दोन शिष्य राहत होते. खरं तर ते दोघेही विचित्र होते, कारण त्यांचे स्वभाव पूर्णपणे वेगळे होते. एका शिष्याचे काम प्रत्येकाच्या कामात दोष शोधणे आणि सर्वांना अनावधानाने सल्ला देणे हे होते, तर दुसऱ्या शिष्याचा स्वभाव असा होता की जर कोणी त्याला काही सांगितले तर तो उत्तर देऊ शकला नाही आणि तासनतास त्याबद्दल विचार करत राहिला. दोघेही चांगले मित्र होते. भिक्षू गौतम बुद्धांना त्यांच्या दोन्ही शिष्यांच्या स्वभावाची चांगली जाणीव होती. एकदा दोघांपैकी एक शिष्य जो उत्तर देऊ शकला नाही तो भिक्षू गौतम बुद्धांकडे गेला. त्यावेळी तो खूप दुःखी आणि अस्वस्थ होता. जेव्हा भिक्षू गौतम बुद्धांनी त्याला त्याच्या त्रासाचे कारण विचारले तेव्हा त्याने सांगितले की त्याचा स्वतःचा मित्र नेहमीच त्याला अपमानित करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मित्राची ही सवय पाहून आश्रमातील इतर सर्व लोक त्याला चिडवत राहतात आणि ते काही ना काही बोलत राहिले, पण दुःखाची गोष्ट म्हणजे तो कोणालाही उत्तर देऊ शकला नाही किंवा अशा लोकांना कसे तोंड द्यावे हे त्याला माहीत नव्हते. आपल्या शिष्याकडून हे ऐकून ऋषी गौतम बुद्ध हसले आणि म्हणाले, या समस्या खूप लहान आहे.
तुम्ही स्वतः या समस्यांना तोंड देऊ शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला स्वतःची बुद्धिमत्ता वापरावी लागेल. शिष्य म्हणाला, आता तुम्हीच सांगा, मी अशा लोकांना कसे तोंड द्यावे? भिक्षू गौतम बुद्ध म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला उपाय सांगतो. गौतम बुद्धांची शिकवण अपमान आणि टीकेला कसे तोंड द्यावे. एक, जर कोणी तुमचा अपमान करत असेल किंवा तुमच्याबद्दल असे काही बोलले जे तुम्हाला आवडत नाही, तर कधीही स्वतःचा बचाव करू नका. त्यांना जे काही बोलायचे आहे ते बोलू द्या, तुला काहीही गरज नाही. तुम्हाला ही समस्या का आहे हे त्यांना समजावून सांगण्याऐवजी जर तुम्ही त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया दिली नाही, तर तुम्ही हे सिद्ध करू शकाल की त्यांच्या बोलण्याने तुमच्यावर काहीही परिणाम होत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही कधीही स्वतःचा बचाव करू नये. 2. जर कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल किंवा तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्यांच्यावर लगेच हल्ला करणे टाळा. जर तुम्ही त्यांच्या टिप्पण्यांना प्रतिसाद दिला तर त्यामुळे त्यांना तुमच्यावर टीका करण्याची आणखी एक संधी मिळेल. त्यांच्या टिप्पण्यांना अचानक प्रतिक्रिया देऊन तुम्ही त्यांच्या नजरेत कमकुवत दिसाल. म्हणून तुम्ही असे कधीही करू नये. जर कोणी तुम्हाला दुखावणारे बोलले किंवा तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल, तर तुम्ही त्याला प्रश्न विचारला पाहिजे आणि तो तुमच्याबद्दल असे का बोलत आहे याचे कारण विचारले पाहिजे. असे प्रश्न विचारून जर ते हे काम कोणत्याही चुकीच्या हेतूने करत असतील, तर ते आपोआप शांत होतील, कारण त्यांच्याकडे तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे नसतील. जर ती व्यक्ती तुम्हाला तुमच्याबद्दल चुकीचे का बोलत आहे याचे कारण सांगते, तर तुम्ही त्या गोष्टींवर उपाय विचारला पाहिजे आणि तुमच्या कमतरता कशा दूर करायच्या हे देखील विचारले पाहिजे. यानंतर गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात की अनुभवाच्या आधारे प्रतिक्रिया द्यावी. पहिले, ते लोक जे वयाने आणि अनुभवाने आपल्यापेक्षा मोठे आहेत. दुसरे म्हणजे आमचे समान वयाचे वर्गमित्र आणि तिसरे म्हणजे जे आमच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने कमी आहे. अशा परिस्थितीत आपण काळजीपूर्वक विचार करून प्रतिक्रिया दिली पाहिजे. जेव्हा आपले पालक किंवा शिक्षक आपल्याला सल्ला देतात तेव्हा आपण कधीही असे विचार करू नये की ते आपल्याला खाली खेचत आहे.
आपण त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि त्यांच्या सल्ल्यानुसार कसे वागावे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्यांचे हेतू नेहमीच आपल्यासाठी सकारात्मक असतात. ते नेहमीच आपल्या कल्याणाचा विचार करतात. जर आपल्या वयाचे लोक किंवा वर्गमित्र आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असतील, तर आपण प्रथम त्यांचे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. मग आपण त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जर आपल्याला वाटत असेल की त्यांनी दाखवलेल्या उणीवा सुधारून आपल्याला फायदा होऊ शकतो, तर आपण त्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार वागले पाहिजे. जर आपल्या समवयस्कांचा आणि वर्गमित्रांचा हेतू फक्त आपल्याला कमी लेखण्याचा आणि आपल्याला हसण्याचा विषय बनवण्याचा असेल, तर आपण त्यांचे शब्द निरर्थक समजले पाहिजेत आणि ते विसरून गेले पाहिजे. बऱ्याचदा मोठे लोक त्यांच्यापेक्षा लहान असलेल्यांना अनुभवी मानत नाही आणि त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. आपण कधीही असा विचार करू नये की आपल्यापेक्षा वयाने लहान असलेली व्यक्ती नेहमीच चुकीची असेल. जर तुमचा लहान मुलगा तुम्हाला बरोबर बोलत असेल तर आपण तो जे म्हणतो ते काळजीपूर्वक ऐकले पाहिजे आणि विचार केला पाहिजे की हे आपल्यासाठी चांगले असू शकते का. जर उत्तर हो असेल तर तुम्ही त्यानुसार प्रतिक्रिया दिली पाहिजे. जर उत्तर नाही असेल तर तुम्ही समजू शकता की तो तुम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही त्याला उत्तर देऊन शांत करू शकता. मग शिष्याने गुरूंना विचारले, जर कोणी चुकीच्या हेतूने आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आपली प्रतिक्रिया काय असावी? मग गुरूंनी समजावून सांगितले की चुकीच्या हेतू असलेल्या लोकांना अपमानित करण्यासाठी अशा प्रकारे वागवले जाते. तुमचे मानसिक संतुलन नियंत्रणात ठेवा. जर कोणी तुमच्याशी निरर्थक बोलत असेल आणि तुम्ही तुमचे मानसिक संतुलन गमावले आणि संयम ठेवला नाही तर ते तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणून दुसऱ्याने वाईट बोलल्याने कधीही आपले मानसिक संतुलन गमावू नये. जर तुम्ही त्या वेळी धीर धरला तर वेळ आल्यावर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीला योग्य उत्तर देऊ शकाल. त्या उत्तरानंतर तो तुमचा अपमान करणे थांबवेल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. जर कोणी तुम्हाला अपमानास्पद बोलत असेल तर तुम्ही त्याचे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे आणि तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. बऱ्याचदा लोक इतरांनी सांगितलेल्या वाईट गोष्टींमुळे त्यांच्या बोलण्यावरील नियंत्रण गमावतात आणि समोरच्या व्यक्तीला शिवीगाळ करू लागतात. असे कधीही करू नये. तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, कारण असे केल्याने तुमच्यावर कोणताही दोष येणार नाही.
कुठेतरी समोरच्या व्यक्तीला असे वाटेल की ही व्यक्ती मला काहीच बोलत नाहीये आणि अशा प्रकारे गप्प राहून तुम्ही समोरच्या व्यक्तीला अपमानित करू शकता. जर कोणी तुमचा अपमान करत असेल आणि तुमच्याबद्दल वाईट बोलून तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल, तर यासाठी दोन मार्ग आहेत. तुम्ही या पद्धती वापरून त्यांना चांगले उत्तर देऊ शकता. एखाद्या व्यक्तीला उंच करून कमी लेखणे. एखाद्या व्यक्तीला उंच करून त्याला कमी लेखणे खूप सोपे आहे. जर कोणी तुमचा अपमान करत असेल आणि तुमच्या शरीरयष्टीची खिल्ली उडवत असेल किंवा तुम्ही खूप लहान आहात असे म्हणत असेल तर तुम्ही असे उत्तर द्यावे, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील सर्व लोक खूप उंच आहात, त्यांना जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्ही सर्वजण फक्त तुमची उंची पाहूनच यश मिळवता. हे ऐकून ती व्यक्ती आपोआप शांत होईल आणि पुन्हा कोणालाही काहीही सांगणार नाही. 2. त्या व्यक्तीला कमी लेखून स्वतःला श्रेष्ठ दाखवा. जर कोणी तुमच्या उंचीबद्दल काही बोलले तर तुम्ही असे उत्तर देऊ शकता की तुमचे वर्तन खूप चांगले आहे आणि तुम्ही या जगातील प्रत्येकाला तुमचे कुटुंब मानता, म्हणूनच कोणाची उंची किती आहे, कोणाचा रंग कोणता आहे याची पूर्ण काळजी घ्या. खरंच तुमची नजर खूप तीक्ष्ण आहे, पण जर तुम्ही इतरांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी स्वतःवर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली असती तर तुम्ही नक्कीच एक यशस्वी व्यक्ती बनला असता. हे ऐकून त्या व्यक्तीला नक्कीच लाज वाटेल आणि त्याला त्याची चूक कळेल आणि तो पुन्हा काहीही बोलणार नाही. अशा प्रकारे भिक्षू गौतम बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना त्यांचा अपमान करणाऱ्या लोकांपासून सावध राहण्यास आणि त्यांच्याशी कसे वागावे हे शिकवले. भिक्षू गौतम बुद्धांचे शब्द ऐकल्यानंतर त्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास वाटला आणि भिक्षू गौतम बुद्धांचे आभार मानल्यानंतर त्याने त्यांना वचन दिले की तो त्याच्या जीवनात या पद्धती नक्कीच अवलंबेल. कथेतून शिकणे. ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते, आपण नकारात्मक आणि अपमानास्पद लोकांशी कसे वागावे. जेव्हा आपण अशा एखाद्या व्यक्तीला भेटतो जो आपल्याला खाली आणण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्यावर टीका आणि निंदा करण्याऐवजी आपण शहाणपणाने आणि संयमाने वागले पाहिजे.
गौतम बुद्धांच्या कथेतून आपण शिकतो की नकारात्मकतेवर सकारात्मक राहूनच आपण त्यावर मात करू शकतो. आपण आपला आत्मविश्वास कायम ठेवला पाहिजे आणि नकारात्मकतेचा सामना करताना धैर्य आणि स्थिरता दाखवली पाहिजे. यासाठी आपण स्वतःला अशा सकारात्मक लोकांभोवती वेढले पाहिजे जे आपल्याला योग्य सल्ला देतात, जेणेकरून आपण आपल्या जीवनात यशाकडे पुढे जाऊ शकू. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची मराठी प्रेरक कथा चांगल्या आणि वाईट लोकांचा सामना, गौतम बुद्धांची शिकवण आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.